नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आत्याबाईकडे सीमाला म्हणतायत, सीमा, शुभेला 5 लाख रुपये मिळाले गो. आणि प्रेक्षकांनो ना स्वीटी तिकडनं जात असते तर तिच्या कानावर काहीतरी पडतं म्हणून ती तिथे उभी राहिले. तर काय गं, एवढ्या पैशाचं काय करेल ती, असं आत्याबाईकडे सीमाला विचारतायत. आणि मग प्रेक्षकांनो बघा हा इकडे आता सीमा काय सांगते ते. तर सीमा इकडे म्हणते, आता मला काय माहिती आत्या, मी तर समीरला म्हटलं की त्यात तुझा अर्धा हिस्सा मागून घे म्हणून. तर मग आत्याबाई म्हणतात, बरोबर बोललीस तू, तू जेवढी व्यवहारी आहेस ना तेवढा समीर नाही ग. तर आज सीमा म्हणते, ते माहिती हो मला आत्या, म्हणूनच मी वाईट होते सगळीकडे, जिथे जिथे व्यवहारी राहायचं. मी जरी असं केलं नाही ना तर आई गुंडाळून ठेवतील त्याला, असं इकडे सीमा बोलते. तर आत्याबाई पण त्याला दुजोरा देतात आणि म्हणतात, बरोबर बोललीस तू. तर सीमा म्हणते, आता हेच बघा ना, मी त्याला सांगितलं की त्या पैशातून तू अर्धा हिस्सा माग, तर तो केवढा चिडला माझ्यावर, म्हणाला की ते माझ्या आईचे पैसे आहेत, माझा काही संबंध नाहीये त्याच्यात. तर आत्याबाई लगेच म्हणतात, वेडाच आहे तो, केटरिंग कंपनी कोणी सुरू केली, समीरली की नाही, मग शुभाला काम मिळालं, पण हिनं सगळं आपल्या हातात ठेवलं आणि याला गडी करून टाकला, असं इकडे आत्याबाई म्हणतात आणि म्हणतात, पदराला बांधलेला हक्काचा घरगडी. स्वीटी जसं जसं हे ऐकते ना तिला त्रास होतोय. सीमा पुढे म्हणते, अगदी बरोबर, पैसे जरी आईंना मिळाले असले ना तरी मला असं वाटतं ना की केटरिंग कंपनीमध्ये सगळ्यात जास्त मेहनत ज्याला घेतले ना त्यालाच पैसे हे मिळायला हवेत, असं इकडे सीमा म्हणते. आणि पुढे म्हणते, आणि सगळ्यात जास्त मेहनत कोणी घेतले, माझ्याच नवऱ्याने ना. तर आत्याबाई सुद्धा त्याला दुजोरा देतात. तर लगेच आत्याबाई पुढे म्हणतात, अगं अर्धे काय सगळेच पैसे त्याला मिळायला पाहिजेत, असं म्हणतात. तोपर्यंत दरवाजा हलतोय आणि प्रेक्षकांना ना सीमाचं लक्ष इथे दरवाजाच्या इकडे ना तिथे जातंय दरवाजा हल्ल्यामुळे. त्यामुळे सीमा बोलता बोलता थांबते आणि प्रेक्षकांनो दरवाजा हल्लाय आणि इकडे आता बाहेर स्वीटीला आता भीती वाटायला लागली की आता त्यांनी मला बघितलं असेल की काय. त्यामुळे स्वीटीचा चेहरा बघा कसा उडालाय आणि आता स्वीटी सापडणार का सीमाला ते बघूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. तर सीमा इकडे ना अगदी धावत धावत बाहेर येते, दरवाजा उघडून बघते इकडे तिकडे. आत्याबाई पण येतात पाठीमागून आणि म्हणतात, सीमा काय गो तू कुठे निघालीस, मी बोलतेय ना तुझ्याबरोबर. तर सीमा म्हणते, आत्या मला असं वाटतंय की आपलं बोलणं ना कोणीतरी चोरून ऐकत होतं. तर आत्याबाई सुद्धा इकडे तिकडे बघतात आणि म्हणतात, ऐकू देत, मी कुणाला घाबरत नाही, खरंच बोलत होतो आपण असं. आणि आत्यावरती म्हणतात बरं का. तर सीमा ना इकडे तिकडे शोधायला जात असते, तोपर्यंत आत्या म्हणतात, अगं ए तुला ना भास झाला असावा. तर सीमा म्हणते, नाही आत्या, मी दरवाजा हलताना बघितला होता, तो वाऱ्याने हलला असेल दरवाजा, असं आत्याबाई परत उत्तर देतात तिथे सीमाला आणि म्हणतात, तू चल आत चल, मला तुझ्याशी बोलायचंय, चल तू आत ये ये, असं म्हणत ना घेऊन जातात. आणि यावेळेला सीमा काळजी घेते की ती दरवाजा लावेल याची. आणि आत्याबाईंनी तरी सीमाला म्हणजे स्वीटीला वाचवलंय असं म्हणायला हरकत नाही. बिचारी स्वीटी बघा कशी उभी राहिली तिथे अडून आणि थोडक्यात थोडक्यात म्हणजे बाल बाल बच गए म्हणतात ना त्यातला प्रकार झालाय. तर तिथे म्हणते, ये ठीक नाहीये.
दमयंती आत्या आणि वहिनी नक्कीच काहीतरी गडबड करणार असं वाटतं, असं इकडे स्वीटीला वाटतंय. बघूया आता पुढे काय घडणार आहे ते. तर इकडे घमंडेंना बोलवून घेतले दुर्गादेवींनी. येस मॅडम असं घमंडे म्हणत आले. तर घमंडे, मला असं वाटतं की मी तुम्हाला सीमा किल्लेदारांना बोलावून घ्यायला सांगितलं होतं, राईट? तर इथे घमंडे म्हणतात, हो मॅडम, मी त्यांना कॉल केला होता. दोनदा त्यांनी माझा कॉल कट केला आणि नंतर मग त्यांनी मला परत कॉल बॅक केला. तर इकडे दुर्गादेवी म्हणतात, तुमचा कॉल म्हणजे माझा संदेश हे तिला माहिती आहे ना? तर घमंडे म्हणतात की हो मॅडम, मी त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला बोलवलंय म्हणून, पण त्या मला खूप ना घाबरलेल्या वाटल्या. तर दुर्गादेवी इकडे असतात आणि म्हणतात, मग घमंडे, ही जी सीमासारखी माणसं असतात ना ती महामूर्ख असतात. अशा माणसांना ना आपल्या ताब्यात जर ठेवायचं असेल तर त्यांच्या सतत प्रेशर ठेवावं लागतं त्यांच्यावरती, असं इकडे दुर्गादेवी सांगतायत घमंडेंना. आणि पुढे म्हणतात, काय म्हणाली ती असं विचारतात. तर घमंडे सांगतात, त्या आजच्या ऐवजी उद्या येते असं म्हणाल्यात. तर इकडे ठीक आहे, बघूया किती दिवस मला भेटणं टाळणार आहे ती, असं म्हणून इकडे घमंडेंना दुर्गादेवी म्हणतात. तर घमंडे असतात आणि दुर्गादेवी काहीतरी विचार करत म्हणतात, तसंही मला ओलांडून जाणं तिला जमणार देखील नाहीये घमंडे, असं इकडे म्हटलेलं आहे. आता बघू. तर प्रेक्षकांना इकडे ना आई स्वयंपाकाची तयारी करतायत वाटतं, इकडे टोमॅटो वगैरे काहीतरी चिरतायत. तोपर्यंत स्वीटी येते आईंच्या पाठीमागे आणि ती ना असं बोलू का नको, बोलू का नको असं विचार करते. तिला समजत नाही की आता नेमकं काय बोलावं. तर आई एकदम स्वीटीकडे बघतात ते म्हणतात, काय गं? स्वीटी म्हणते काही नाही. तर लगेच परत एकदा म्हणजे स्वीटीचा चेहरा असा घाबरलेला टेन्शनमध्ये बघून आई विचारतात, अगं टेन्शन काय दिसते तुझ्या चेहऱ्यावर? तर स्वीटी म्हणते की काही नाही, खरंच असंच आले होते. तर आई म्हणतात स्वीटी, तर स्वीटी ते आई ती कॉम्पिटिशनमध्ये जिंकलेले पैसे मिसेस नारडांना द्यायचे आहेत ना, वो आपको कब देने हैं? तर आई म्हणतात, अगं आजच द्यायचे आहे, आजचीच अपॉइंटमेंट घेतली आहे. तर स्वीटी म्हणते, आई मी सकाळी बघितलं होतं की तो चेक ना तुम्ही देवाजवळ ठेवला होता, तो तुम्ही व्यवस्थित ठेवला आहे ना? तर आई म्हणतात की हो. तर स्वीटी परत एकदा विचारते, नक्की? तर आई म्हणतात की हो, अगं मगाशी मी ते चेकचं पाकिट उचलून ना कपाटात ठेवलं. तर स्वीटी म्हणते, तुम्ही नक्की बघितलंय ना की म्हणजे चेक आहे ना तू? तर आई विचारतात, तू का गं असं का विचारतेस? तर स्वीटी म्हणते, नाही काय आहे ना, एवढी मोठी रक्कम द्यायची आहे ना मिसेस नारडांना, त्यामुळे मला जरा काळजी वाटत होती, बास बाकी काही नाही. तर आई म्हणतात, अजिबात टेन्शन घेऊ नको, मी व्यवस्थित ठेवलाय चेक. तर स्वीटीला दिलासा तरी दिलाय त्यांनी, पण त्यांना काय माहिती इकडे चेक नाहीये त्याच्यात ते. असं बघूया आता आईंना कळल्यावर काय घडतंय ते पुढे. तर इकडे स्वीटी आणि ना सानू अभ्यास करतायत. स्वीटी सानूला शिकवतेय, हे बघ सानू, याला म्हणतात इव्हॅपोरेशन. समुद्रातील पाणी हे असं सूर्याच्या उष्णतेनं इव्हॅपोरेट होतं आणि मग ते ढगांमध्ये जातं आणि मग त्याचा पाऊस पडतो. आणि हे जे काही स्टोअर केलेलं आहे ना, तर त्याला काय म्हणतात, तर त्याला रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणतात. सांग बघू आपण आता काय शिकलो? इव्हॅपोरेशन, कंडेन्सेशन आणि प्रेसिपिटेशन. तर सानू सुद्धा ते पाठीमागून म्हणते आणि मग स्वीटी म्हणते, व्हेरी गुड गर्ल.
स्वीटी काकू, तू किती छान चित्र काढतेस ग. तर इकडे स्वीटी म्हणते, मला खरंच ड्रॉइंग काढायला आवडतं, पण सानू हे बघ, हे तुझं बुक आहे, त्यामुळे नेक्स्ट टाइम सगळे डायग्राम्स तूच काढायचे, ओके? तर सानू म्हणते, नेक्स्ट टाइम मी स्वतः डायग्राम काढेन, प्रॉमिस असं म्हणते. तर व्हेरी गुड असं. चला आता आपण आता डायग्राम्सच्या ना नोट्स काढूया, बुक काढूया बघ तुझं, असं म्हणत इकडे सानूला बुक काढायला सांगितले स्वीटीने. आणि स्वीटी सानूचा छान अभ्यास घेते. हे बघ इथे काढ असं म्हणून सांगते, इव्हॅपोरेशन असं म्हणून लिही म्हणून सांगते आणि असं डॅश कर बाजूला. आणि आता जे ते जे काही शिकले होतं ते सांगते. तर इकडे सानू म्हणते, तर स्वीटी विचारते काय झालं, तर रिफिल संपले. स्वीटी म्हणते अरे देवा, तर तू पेन घेऊन ये जा, नाही तर थांब मीच घेऊन आले. तर सानू म्हणते नाही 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 मी घेऊन येते, तोपर्यंत हे छोटंसं डायग्राम काढशील का तू? तर स्वीटी म्हणते सानू, आणि मग त्याच्यानंतर बघू म्हणत स्वीटीना कुठली डायग्राम आहे ती वाचते. तर लाईफ सायकल ऑफ बटरफ्लाय. तर सानू मान डोलावते. तर स्वीटी म्हणते बघ तू पहिल्यांदा ट्राय कर, मग मी तुला दाखवते, आणि जा पेन घेऊन ये, तोपर्यंत मी ना जरा भात लावून आले असं म्हणत स्वीटी जातीये. तर सानू पण आतमध्ये जाते बरं का आता पेन आणायला. तर प्रेक्षकांना आता पुढे काय गोंधळ होतोय ते बघूया आपण. तर आता अभ्यास तरी छानपैकी पद्धतीनं चालू आहे. इकडे स्वीटी छान अभ्यास घेते सानूचा. तर सानू आपली ना रूममध्ये गेली आणि ती हाका मारते, आई आई, आता ना आई तू आत आहेस का ग, मी तुझ्या थोड्या वेळासाठी पेन घेते हा, मी नंतर तुला मी देते हा, असं वगैरे सगळं सानू इकडनं सांगते. तर पेन घेताना ती पेन शोधते बरं का. आता ती पेन शोधत असताना इकडे तिकडे सगळीकडे सगळं शोधते आणि सानू अशा पद्धतीनं शोधाशोध करत तिच्या पर्समध्ये गेलेली आहे बघायला. आणि पर्समध्ये ना ती पेन शोधते इकडे कुठे आहे वगैरे, आणि पेन तिला मिळाले. तर पेन मिळत असताना तर तो चेक जो काही आहे तो सुद्धा इकडे खाली पडलेला आहे, पण अजून त्या चेककडे कुणाचं लक्ष नाही असं वाटतंय. बघूया आता तो चेक आहे किंवा तो किती पडला आहे, कधी लक्षात येतंय आणि कुणाच्या लक्षात येतंय ते. त्याच्यासाठी तुम्ही एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इकडे आई आल्यात, आता सगळं व्यवस्थित बघतायत, पर्स वगैरे घेतायत, बाबांना फोन लावतायत आणि विचारतायत अजून कसे आले नाही ते असं म्हणतायत. आता बाबा कुठेतरी गेलेत आणि मग हॅलो, अहो कुठे राहिलात तुम्ही, आपल्याला बँकेत जायचंय ना चेक भरायला, केव्हाची वाट बघते मी तुमची. तुम्हाला नाना वगैरे कोणी भेटलं ना की तुम्हाला अगदी वेळेचं भानच राहत नाही असं इकडे आई म्हणतात. ते म्हणतात बरं ठीक आहे तुम्ही तिथेच थांबा मी येते असं आता आईनी सांगितलंय. आणि आता आई पर्स घेतात, परत जात असतात तोपर्यंत ना इकडे बॅगमध्ये पर्समध्ये आपला फोन वगैरे ठेवतात आणि चेक घ्यायचा राहिला असं म्हणत ना चेक काढण्यासाठी कपाटच्या इथे जातात. आणि मग प्रेक्षकांनो आता खरं सत्य उघडकीस येते, करत त्या एन्व्हलपमध्ये चेक नाहीये. त्यामुळे आई अशा एकदम घाबरल्यासारख्या झाल्यात. सगळीकडे जिथे जिथे चेक ठेवतात आई तिथे तिथे त्या त्या जागेवर आईंची ते स्वच्छ म्हणजे शोध मोहीम सुरू झालेली आहे. आई पुढे म्हणतात ह्याच्यातच चेक होता, कुठे गेला चेक असं म्हणत ना असं सुन्न होऊन बसल्यात बरं का बेडवर एकदम असं शोधाशोध करून. आणि आईना आठवतंय एकदम असं की म्हणजे त्यांनी चेक तिथेच ठेवलाय असं. आता तोपर्यंत प्रेक्षकांनो बाबा आलेत तिथे. बाबा विचारतायत आईंना, काय गं शुभा, तू बाहेर येणार होतीस ना, मग मला कशाला बोलावून घेतलंस, लवकर या लवकर या असं म्हणत. तर आई सांगतात, अहो अहो तो चेक आपल्याला नारडाबाईंना द्यायचा होता ना, तो चेक हरवला. तर आई बाबा म्हणतात, शुभा अगं काय बोलतेस तू? तर आई पण म्हणतात, हो मला पण खरंच कळत नाही असा कसा हरवला, मी सगळीकडे शोधलं, कपाटात शोधलं, ड्रॉवरमध्ये शोधलं, कुठेच सापडत नाहीये. तर बाबा म्हणतात, चेक असा कसा हरवला? तर आई म्हणतात, खरंच कळत नाहीये, म्हणजे मी तो देवासमोर ठेवला होता, मग नंतर ते पाकिट उचलून ना कपाटात ठेवलं. तर कपाटात ठेवलंस तेव्हा तू चेक पाकिटात आहे का बघितलं होतंस का? अहो देवासमोर ठेवला होता ना तेव्हा तो पाकिट उघडून बघितलं होतं, तर चेक होता, पण आता तिथून उचलून जेव्हा मी कपाटात ठेवलं ना तेव्हा नाही बघितलं. तर बाबा म्हणतात, काय गं शुभा, असं कसं बघितलं नाहीस तू? आता मला सांग, देवापुढे काढून कपाटात ठेवलास त्यामध्ये काही वेळ गेला असेल की नाही? तर आई म्हणतात की हो. तर बाबा म्हणतात, मग त्या वेळात काही होऊ शकतं. तर आई विचारतात, घरातल्या घरात? तर बाबा म्हणतात, अगं शुभा, इतका हलगर्जीपणा बरोबर नाहीये. वाऱ्याने पाकिट उडालं असेल, ते कोणीतरी उचलून ठेवलं असेल, तेव्हा त्या पाकिटातलं चेक कुठेतरी उडून गेला असेल, असं होऊ शकतं, काहीही होऊ शकतं. एवढी केटरिंग कंपनी चालवतेस तू, बायकांना डिलिव्हरी बॉयशी बोलतेस, समीर नसला तर किराणा माल सुद्धा तू आणतेस आणि तुला साधा चेक सांभाळता येत नाही. तर आई म्हणतात, अहो खरंच मी सगळीकडे शोधलं, मला नाही सापडत आहे, काय करू आता मी? तर बाबा म्हणतात, तू सगळीकडे शोधलंस का? तर आई म्हणतात, अहो सगळीकडे शोधलं, जिकडे जिकडे चेक शोधायची, चेक ठेवायची जागा असू शकते तिथे सगळीकडे बघितलं, कुठेच नाहीये चेक. तर बाबा म्हणतात, मग आता काय? तर आई विचारतात, काय करू आता? तर बाबा म्हणतात, काय करणार आता, बसा आता. आणि मग म्हणतात, देव देतं आणि दैव नेतं, तसं झालंय ते. त्या नारडाबाईंना आता काय उत्तर देणार सांग मला. तर आई म्हणतात, थांबा मी जरा परत शोधून बघते, असं म्हणत आई शोधायला गेल्यात. तर आता सगळी बैठक हा हॉलमध्ये जमलेली आहे. सीमा विचारते इकडे, आई तुम्ही सगळ्यात शेवटी चेक कुठे ठेवला तो आठवा ना. तर आई म्हणतात, अगं किती वेळा पारायण करायची त्याची, म्हणजे बघ मी तो चेक देवापुढे ठेवला होता आणि तेवढ्यात सुमन आली म्हणून मी बाहेर तिच्याशी बोलायला गेले होते. आणि आता ना प्रेक्षकांनो, आई सीमाकडे बघतायत तर सीमा कशी घाबरल्यासारखी झाली. आई पुढे सीमाकडे बघून म्हणतात, सीमा तेव्हा तू किचनमध्येच होतीस ना, मग तू पाहिला असशील ना चेक, असा विचारतायत बरं का सीमाला. आणि आता सगळ्यांच्या नजरा सीमाकडे वळल्यात बरं का प्रेक्षकांनो. इकडे स्वीटीला पण जरासा संशय आल्यासारखा होतोय, ती आता काहीतरी बोलणार, तोपर्यंत सीमा म्हणते, नाही आई मला माहितीच नव्हतं की तुम्ही तो चेक देवाजवळ ठेवलाय, म्हणजे नाही हो मी नाही बघितलं, असं जरा घाबरत घाबरत का असं ना बोलते. तर सीमाला लगेच समीर विचारतोय, तू किचनमध्ये काय करत होतीस? तर आई सुद्धा आता सीमाकडे बघतात. तर प्रेक्षकांना सीमा म्हणते, मला ना कॉफी हवी होती त्यासाठी गेले होते मी. तर आई पण लगेच दुजोरा देतात, अरे हो ती काम करत होती ना तिचं ऑफिसचं, तर तिला जागरण झालं होतं, तिला कॉफी प्यायची होती म्हणून ती गेली होती किचनमध्ये. तर प्रेक्षकांनो सगळे आता शमिका वगैरे शांत आहेत बरं का, फक्त ती ऐकून घेते काय काय ते. तर स्वीटी सुद्धा शांत आहे. तोपर्यंत सीमा म्हणते की हो तुम्ही म्हणाला होतात ना की कॉफी आणून देते, म्हणून मी लगेच रूममध्ये निघून गेले, त्यामुळे मला खरंच माहिती नाही हो, असं आता सीमा साळसूदपणाचा आव आणून म्हणते. तर प्रेक्षकांना आई पण लगेच हो असं म्हणतात. तर आत्याबाईंना सगळे इकडे ना फक्त ऐकून घेतात आणि नंतर लगेच बोलायला चालू करणार आहेत बघा आत्याबाई. तर सीमा समीर इथे म्हणतो, आई मला एक सांग, जेव्हा सीमा किचनमधून निघून गेली तेव्हा त्याच्यानंतर तू तो पाकिटमध्ये चेक आहे का हे पाहिलं होतंस का तू, असं डायरेक्ट ना समीर विचारतोय. त्यामुळे प्रेक्षकांना इकडे ना सीमावरच संशय घेतल्यासारखं झालं. तर आई म्हणतात, अरे पण असं का विचारतोयस तू, असं सीमा कशाला घेईल चेक, असं म्हणत ना इकडे आई परत ना सीमाची बाजू घेतात. बघा आई किती भोळ्या दाखवल्या ते. आणि मग प्रेक्षकांना इकडे आत्याबाई बोलतात, आधी शुभाला विचारा, देवासमोर चेक ठेवताना चेक चेक केला होता की नाही, एक नंबरची वेंधळी आहे ती वगैरे आता आत्याबाईंनी चालू केले बरं का. तर सीमाला लगेच कौतुकच वाटतंय. आत्याबाई म्हणतात बघायला म्हणून काढला असेल आणि तिथेच कुठेतरी पडला असेल असं लगेच बोलतात तिकडे. तर प्रेक्षकांना इकडे आता सगळे म्हणजे आता आत्याबाईंना काही बोलायचं असं म्हणत तोपर्यंत ना सीमा हसतेच आहे. तोपर्यंत आईच उत्तर देतात, अहो हो वंस, देवापुढे पाकिट ठेवताना मी बघितलं होतं की आतमध्ये चेक होता, मी ते पाकिट देवापुढे ठेवलं आणि नंतर मी सुमनशी बोलून ज्यावेळेला परत आत आले ना त्यानंतर ते पाकिट उचललं आणि मी ते कपाटात ठेवलं, असं इकडे आई परत एकदा सगळं सांगतात बरं का इकडे. आणि मग प्रेक्षकांनो ना सगळा सस्पेन्सच क्रिएट झालाय. समीर म्हणतो, तू घरात एकदा चेक केलंस का सगळीकडे, असं विचारतोय बरं का. तर स्वीटी इकडे ते मी असं म्हणून काहीतरी बोलायला जाणार तोपर्यंत आई उत्तर देतात, अरे हो घरात सगळीकडे बघितलं, जिथे जिथे मी चेक नेला होता ना त्या सगळ्या जागा मी बघितल्या, त्या तपासल्या आहेत, कुठेच नाहीयेत. तर प्रेक्षकांना समीर विचारतो स्वीटीला, तू काय म्हणत होती स्वीटी? आणि सीमा पण ना स्वीटीकडे बघायला लागते की तिला वाटते की तिने काहीतरी ऐकलंय असं. तर स्वीटीना लगेच बाजू सावरते आणि काही नाही असं म्हणते. तर सीमा विचारते, मग आता आपण काय करणार, नारडाबाईंनी पैशांची दिलेली मुदत उद्या संपतेय ना, मग आता म्हणजे उद्यापासून उरलेल्या रकमेवरती व्याज लावणार असं इकडे सीमा विचारते. तर प्रेक्षकांना ना सगळ्या असं सस्पेन्स आहे. तर समीर म्हणतो, अरे असं कसं चालेल, एक मिनिट, मुदत उद्या संपते ना, मग परवापासून इंटरेस्ट लागायला पाहिजे, उद्यापासून कसा, असं समीर विचारतोय. तर प्रेक्षकांनो बाबा पण लगेच त्याच्याकडे बघतात. तर सीमा म्हणते, बरं परवापासून लागेल असं म्हणते आणि तोंड वाकडं करते आणि म्हणते, काही झालं तरी पैशांचा प्रश्न आहेच ना, कसं करणार आहे आपण सगळं, असं सीमा विचारते. बघा किती काळजी असल्याचा आव आणते ती आणि घरच्यांना टेन्शन द्यायचं मात्र काम करते इकडे. तर प्रेक्षकांनो इकडे बाबा आता म्हणतायत आता की हे बघा, तो चेक जर का हरवलाय तर आपण ना काहीच करू शकत नाही असं बाबा सांगतायत सरळ स्पष्टपणे. आणि आता सीमा पण लगेच असं म्हणजे तोंड वगैरे वाकडं करते. बाबा म्हणतात, तो चेक दुसरं कोणी एनकॅश करू शकणार नाही कारण त्याच्यावरती शुभाचं नाव लिहिलेलं आहे. आणि हे ऐकून ना सीमा जरा म्हणजे शॉक झाल्यासारखे दाखवले बरं का इथे. आणि बाबा पुढे म्हणतात, अनलेस तिच्याच नावाचं अकाउंट जर का त्या बँकेत असेल तर तो चेक एनकॅश होऊ शकतो, पण ही शक्यता फार कमी आहे. तर समीर म्हणतो, पण बाबा अजून एक गोष्ट आपण आणखीन एक करू शकतो की आपण आयोजकाशी बोलूया आणि त्यांना सांगूया की आपण अजून चेक तो डिपॉझिट केलेला नाहीये वगैरे, हवं तर चेक करा आणि त्यांच्या अकाउंटमधून जर समजा अमाऊंट डिडक्ट झाली नसेल तर ते नवीन चेक इश्यू करतील ना आपल्याला. तर आई पण इकडे हो असं म्हणतात. तर प्रेक्षकांनो हे ऐकून ना सीमाला अजून जरा की नाही म्हणजे टेन्शन आल्यासारखं येतं. तर प्रेक्षकांनो इकडे आत्याबाई लगेच बोलतात आता की अगो बिझनेस चालवतेस ना तू, एक काम सरळ करशील तर शपथ. आता आई बघा कशा गप्प बसल्यात, तर सीमाला आनंद होतोय. तर यावेळी ना बाबांनी बाजू घेतली बरं का आणि म्हणतात, तायडे जरा शांत राहा ना असं म्हणतात. तर तुलाही आत्ताच बोलायला पाहिजे होतं का असं विचारतात तिकडे. आणि प्रेक्षकांनो इकडे समीर तू म्हणतोयस ना तर होऊ शकतं तसं, फक्त ते व्हायचं असेल ना तर ते लगेच करावं लागेल असं बाबा म्हणतात. म्हणजे चेक जो दुसरा काही आपण घेऊ शकतो तो चेक. तर इकडे आई पण म्हणतात की हो. तर समीर म्हणतो की हो आपण त्या आयोजकांना सांगू की तुम्ही आधी त्या चेकचं पेमेंट स्टॉप करा. आणि मग हे ऐकल्यानंतर ना सीमा जराशी घाबरल्यासारखी करते. तर आत्याबाईंना पण काही कळत नाही त्याच्यातलं. समीर म्हणतो की आम्ही सांगतो त्याला, आपण सांगू शकतो की आपण त्या चेकचं पेमेंट स्टॉप केल्यानंतर तुम्ही त्याच्या जागी नवीन चेक इश्यू करा लगेच असं म्हणून तो म्हणतो. आणि प्रेक्षकांना इकडे बाबा म्हणतात पण हे सगळं ना एका दिवसात होईल का? तर आई म्हणतात की मी रिक्वेस्ट करते त्यांना की एका दिवसातच हे सगळं करा असं म्हणून आणि प्लीज वगैरे असं म्हणते त्यांना. तर प्रेक्षकांनो इकडे ना असं टेन्शनचं वातावरण आहे. तर बाबा म्हणतात मला तर वाटतं की तो चेक अजूनही आपल्या घरातच आहे असं म्हटल्यानंतर प्रेक्षकांनो आत्याबाई सीमाकडे बघतायत, सीमाला टेन्शन आलंय आणि त्यामुळे सीमा लगेच ओरडून म्हणते, म्हणजे बाबा तुम्हाला काय म्हणायचंय, आपल्या घरातल्यापैकी कोणी चेक चोरलाय का असं विचारल्यानंतर ना सगळे सीमाकडे बघतात बरं का प्रेक्षकांनो परत. आणि स्वीटी सुद्धा अगदी बघायला लागले. तर समीर लगेच म्हणतो असं म्हणालेत का बाबा? तर सीमा म्हणते नाही मी आपलं फक्त विचारलं असं वगैरे तोंड ना बारीक करून बोलते. आणि लगेच समीर म्हणतो पुढे, आणि एक गंमत काय आहे ना, ज्या माणसाने हा चेक चोरलाय त्याला एवढी बेसिक बुद्धी नाहीये की त्या चेकवर ना आईचं नाव आहे असं म्हणून. आणि प्रेक्षकांना इकडे आत्याबाई म्हणजे मान बिना डोलावतायत. समीर म्हणतो त्यामुळे तो चेक आहे ना तो दुसरा कोणी डिपॉझिट करू शकत नाही, पण तो सेन्स लागतो ना कळण्यासाठी असं म्हणत ना सीमाची इनडायरेक्टली इज्जतच काढली बरं का या समीरने. आता समीर पुढे म्हणतो मला तर असं वाटतं की ज्या व्यक्तीने हा चेक चोरलाय त्या व्यक्तीच्या मनात ना एकच भावना आहे की नारडाबाईचे पैसे भरण्यात आपण अपयशी व्हावं आणि मग आपल्याला इंटरेस्ट लागावा आणि याच उद्देशाने ना तो चेक चोरलेला आहे असं सरळ सरळ समीरने इकडे सांगितलेलं आहे. तर प्रेक्षकांनो आई म्हणतात अरे काहीतरीच काय समीर, आपल्या घरातल्या कोणालाही असं का वाटेल? तर सीमा बघा कशी बघते आईंकडे आणि बाबा हसतायत हळूच. तर समीर म्हणतो नाही नाही मी आपली फक्त ना एक शक्यता व्यक्त करतोय. या सगळ्यात स्वीटी अजून काही बोलत नाही, ती फक्त अंदाज घेते आणि समीर ना हळूच ना सीमाकडे पण बघतोय बरं का आणि स्वीटीकडे पण बघतोय. आता नेमकं काय म्हणायचंय ते ती नजरेनं स्वीटीला कळेल आहे. आता पुढे काय घडणार ते बघत राहूया. चेक सापडणार का नाही सापडणार ते कळेलच तुम्हाला.
तर इकडे समीर आणि सीमा ना काहीतरी काम करतात बरं का. आणि सीमा जरा गप्प बसेल की नाही, ती गप्प बसेल तर सीमा कसली, ती मुद्दामून ना अंदाज घेते इकडे समीरचा आणि इकडे ना समीरला की उचकवायचा प्रयत्न करते, पण ह्याचा काही फायदा होणार नाहीये. तर सीमा इथे म्हणते, समीर कदाचित मी काही बोलले ना तर तुला वाईट वाटेल, पण आपल्या आई अशा कशा रे, इतकी महत्वाची गोष्ट मी जर त्यांच्या जागी असते ना तर नारडा मॅडमच्या हातात पैसे देईपर्यंत ना तो चेक माझ्या जवळच ठेवला असता. तर समीर म्हणतो, तू महानच आहेस ग. सीमा म्हणते, तू माझ्यावर चिडण्याव्यतिरिक्त तुला दुसरं काही येत नाही का रे? तर समीर म्हणतो, नाही मला बरंच काही येतं, पण तुला लोकांच्या जखमावरती मीठ चोळण्याशिवाय दुसरं काही येत नाही. तर सीमा म्हणते, समीर अरे मी काळजीपोटी बोलले, उद्या जर का तुम्ही नारडा मॅडमना पैसे नाही दिले म्हणजे तुम्ही देऊच शकणार नाही आहात म्हणा, तर ती तुमच्या डोक्यावरती कशा मिऱ्या वाटेल हे माहिती आहे ना तुम्हाला, असं विचारते. तर समीर म्हणतो, माहिती आहे ना मला. तर सीमा पुढे म्हणते, मग त्याविषयी काही विचार केलायस का? तर समीर एकदम म्हणतो, तो आमचा आम्ही करू ना. सीमा म्हणते, समीर अरे मला खरंच तुमची खूप काळजी वाटते रे, म्हणून विचारते मी. तर समीर म्हणतो की तुला खरंच काळजी वाटते ना? तर समीर उत्तर कसं देतोय बघा, मग एक काम कर, तुझ्या पगारातून जे काही व्याज आहे ना ते तू भरून टाक असं सांगतोय. मुद्दलाचं काय करायचं ते आम्ही बघतो. आणि हे ऐकल्यानंतर सीमा बघा कशी आ करून समीरकडे बघते. आणि मग सीमा म्हणते, अरे ते काय आहे ना, म्हणजे माझे लोनचे हप्ते आहेत ना, तर नाहीतर मी दिले असते तुला पैसे. तर समीर म्हणतो, चालेल काहीच प्रॉब्लेम नाही, दुसरा मार्ग आहे माझ्याकडे. मग आपण ना असं करूया की तू जी घेतलेली गाडी आहेस ना ती गाडी तू विकून टाक, त्यातून जे काही पैसे येतील ते देऊया नारडाबाईला. आणि मग सीमा म्हणते, नाही अरे म्हणजे, तर लगेच समीर म्हणतो, सीमा राहू दे ना, तुझ्याकडून मला अशाही काही फार अपेक्षा नाही आहेत असं म्हणून सरळ सांगतो. आणि म्हणतो, फक्त तू आईवर जो काही आरोप केलायस ना तो मला खटकलाय असं म्हणून सांगतो इकडे. आणि म्हणतो, अगं आईसारखी बाई जी प्रत्येक गोष्ट 100 वेळा चेक करून घेते, बरं मला माहितीये की मला आईने सांगितलं होतं की तिने तो स्वतः चेक बघितला आणि तो देवासमोर ठेवला होता, स्वीटीने सुद्धा बघितलं होतं, शमिकाने बघितलं होतं आणि सगळ्यांनी बघितलाय ना तो चेक. मग आईवर आपण हा आरोप कसा करू शकतो की ते नाही की तिच्याकडूनच चेक हरवलाय असं म्हणून. तर अगं लहानपणापासून आम्ही चिडवायचो आईला की एखादी गोष्ट किती वेळा चेक करशील, परत परत चेक करतेस त्याने काही बदलणार नाहीये, असं चिडवायचो आम्ही तिला, असं इकडे समीर सांगतो. आणि म्हणतो, तिच्याकडून तो चेक हरवला खरंच असं तो विचारतो एकदम. आणि म्हणतो, मला एक प्रश्न पडतलाय की या दिवशी या गोष्टी ज्या काही आहेत चेक हरवणे त्या आत्ताच कशा होत आहेत म्हणजे. तर लगेच सीमा पण विचारते, आत्ताच कशा होत आहेत म्हणजे. तर लगेच समीर म्हणजे माझ्याकडे का असं बघतोयस? तर सीमाला समीर म्हणतो, काय आहे ना सीमा, मकरंद आणि तुझ्यासारख्या घाणेरड्या वृत्तीची माणसं पण या घरात राहतात. हे जे काही घडलंय ना त्यामध्ये आईचा हलगर्जीपणा नाहीये, तर तुमचा नीचपणा आहे असं समीर डायरेक्ट नाही ते सीमाला म्हणतो. तर सीमा ओरडते, समीर तू माझ्यावरती चुकीचा आरोप करतोयस, तो आधी मागे घे. तर समीर म्हणतो, मग तू आधी आईवर केलेला हलगर्जीपणाचा आरोप आहे ना तो आधी मागे घे, मग मी माझा आरोप मागे घेतो असं आता सीमाला समीरने सांगितलंय. तर सीमाना चिडून जात असते.
तर समीर म्हणतो एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. नाही नाही, काय आहे ना सीमा, आईचा चेक हरवला याचं दुःख तुला नाहीये, तर ते पैसे तुला मिळू शकत नाहीयेत हे दुःख आहे, बरोबर? तर सीमा चिडून समीरकडे बघतोय, म्हणते मला नकोच आहेत पैसे, आणि माझं ऐकून जर तू का आईकडून अर्धे पैसे घेतले असतेस ना तर ते आज पैसे ना वाचले असते, कळलं? तर समीर पण म्हणतो वा असं म्हणून, आणि म्हणतो तुझे हे जे काही डोकं आहे ना, ही जी काही बुद्धी आहे ना तुझ्याकडे, ही जर का मला लग्नाआधी कळली असती ना तर लगेच सीमा विचारते तर काय काय केलं असतंस तू? तर समीर सांगतो मी लग्नच केलं असतं तुझ्याशी, सुखात आयुष्य जगला असतो मी, असं म्हणत ना समीर निघून गेलाय ती. तर तो निघून गेल्यानंतर सीमा इकडे कशी म्हणते बघा, उद्याचा दिवस संपला की ती नारडाबाई ना पुन्हा घरात येणार आणि तुमच्या सगळ्यांचा अपमान करणार. सीमा सीमा कमाल आहेस तू, असं म्हणत ना सीमा स्वतःच तिकडे कौतुक करते. काय बाई दाखवली ही खरंच ना, अवघड आहे या सीमाचं. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर ते कुठले तरी अण्णा आहेत ना, त्यांच्या मुलीचा वाढदिवस आहे, त्या दिवशीच्या जेवणाची ऑर्डर ही तुम्हाला द्यायची आहे. तुम्ही जो काही मेनू ठरवाल त्यात शेंगदाणा असता कामा नये, आमच्या साहेबांच्या मुलीला शेंगदाण्याची ॲलर्जी आहे. तर सीमा इकडे म्हणतात हे तुमच्यासाठी, आणि इकडे शेंगदाण्याचं कुटाचं पाकिट दिलं. आत्याबाई विचारतात जीव जाणार नाही ना तिचा? तर सीमा म्हणते दाण्याच्या कुटाने कोणाचा जीव जातो का, आणि गेला तर बरंच होईल ना, असं म्हणते. तर शुभाची कंपनी बंद व्हायचं कुलूप माझ्या हातात आहे. तर इकडे नमस्कार म्हणत आई घेतात जात आहेत त्यांच्याजवळ, आणि इकडे ते माणूस म्हणतात आता जर का माझ्या मुलीला काही झालं ना तर तुमची खैर नाही, अशी धमकी दिली आहे. बघा प्रेक्षकांनो काय होणार, त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.